न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
पत्नीनेच आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीची सुपारी देऊन हत्या केल्याची घटना अंबरनाथमध्ये उघडकीस आली आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीची बायकोने दिल्लीच्या गुंडांना बोलावून हत्या केली आहे. अंबरनाथ बदलापूर महामार्गावरील ढाब्यासमोर ही घटना घडली. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर बायको, प्रियकर आणि सुपारी घेऊन हत्या करणारे दोन मारेकरी अशा चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. घटनेतील मयत रमेश झा अंबरनाथमधील एका कंपनीत कामगार म्हणून काम करत होते, तर ते आपल्या कुटुंबासह सर्वोदयनगर परिसरात वास्तव्यास होते. 25 फेब्रुवारी रोजी रमेश यांची अंबरनाथ बदलापूर मार्गावरील एका ढाब्यासमोर अज्ञात मारेकऱ्यांनी हत्या केली होती. या प्रकरणाचा अंबरनाथ पोलीस तपास करत होते. तसंच घटनेचं गांभीर्य लक्षात घेत गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलिसांनी समांतर तपासही सुरू केला होता. हत्या करून पळून जाणारे चोरटे परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. त्यानंतर गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दिल्लीतून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली असता हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांना विचारलं असता आरोपी बायको आणि तिचा प्रियकर धर्मवीर गुप्ता यांनी हत्येची सुपारी दिलेल्या गुंडांना रोख आणि जमिनीचं आमिष दाखवलं होतं, अशी माहिती त्यांनी दिली आहे. तसेच आरोपी बायको, प्रियकर आणि सुपारी घेऊन हत्या करणाऱ्या गुंडांना 5 मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याचं देखील ते म्हणाले.
अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे 25 तारखेला एक 302चा गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये रमेश झा हे कंपनीमध्ये कामाला जात असताना दोन अज्ञात इसमांनी त्यांना अडवून त्यांना चाकूने भोसकून खून केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात हे प्रकरण आहे. हे पत्नी ज्यावेळेस दिल्लीमध्ये राहत होती त्यावेळेस तिथे एक व्यक्तीचे त्यांचे संबंध आले होते आणि ह्या संबंधाने 2 वर्षापूर्वी ती पत्नी या ठिकाणी नवऱ्याजवळ येऊन राहत होती. याच वादातून तिचा जो जो प्रियकर होता तो अंबरनाथमध्ये त्याच्या काही साथीदाराबरोबर आला, त्यांना त्या गुन्ह्याची टीप दिली. या कटामध्ये पत्नीचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने तिलाही त्यामध्ये अटक करण्यात आलेलं आहे. सध्या यामध्ये दोन आरोपी, मयताची पत्नी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक असे एकूण 4 आरोपींना अटक करण्यात आलेला आहे आणि सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.